Hello hello, आता आम्ही चाललोय आमच्या मामाकडे, मोठ्या मामाकडे, मोठ्या मामाकडे. आता आम्ही रक्षाबंधनला चाललोय. सकाळी घरात आवरेपर्यंत एवढा उशीर झाला ना, पूजा वगैरे सगळं. पुन्हा मी राख्या पण बांधते दरवर्षी देवांना. तर पाय पडला तू सोना पप्पाच्या? हा पड. हा, तर राख्या वगैरे पण बांधते, तर त्याच्यामुळे खूप लेट झाला. प्लस जेवण वगैरे करायचं होतं, जेवण केलं सगळं आवरून घरातलं. आणि माझ्या साहेबाची तब्येत ठीक नाही आहे, तरी पण अजून हे काय घरी आले नाही आहेत आणि ह्यांना थोडा वाटतं उशीर होणार आहे. मग आम्ही लोक निघालो, तर मी बाबूला घेऊन निघाली, त्याला ताप वगैरे आलाय, तर थोडा आता ताप निवाळलाय त्याचा. आणि आता आम्ही निघालोय. त्या बिचाऱ्या 2 तास झालं तयारी करून बसल्यात माझी वाट बघत. माझं काय आवरे ना, सगळं आवरे आवरेपर्यंत मला खूप उशीर झाला. असे थांबल्यात ते, आता मी निघाली. तर चला कंटिन्यू करूया आजचा पूर्ण दिवस. हा चल चल, सोनू मोनू
सोनू, कैसा आहेस तू? मस्त.
मस्त.
वाव,
अजून अंग गरम आहे ना जरा.
मामा बावला काय?
हा बाऊला आहे बिचारा माझा बाबू, पण त्याला पण यायचं होतं ना मामाकडे यायचं होतं त्याला ट्रेनने.
मामाकडे येतो तू, मामाकडे येतो.
काय माहिती ट्रेनला गर्दी वगैरे आहे काय?
नाही.
काय ट्रेन आहे? कुठे ट्रेन आहे? ती ट्रेन आहे? अय्या हा रे ट्रेन आहे, मी आता बघितली. अजून एक येणार आहे, थांब मी येईल तेव्हा आपण वाट बघूया दुसऱ्या ट्रेनची. अक्षरशः अर्धा तास थांबलो, पण ट्रेनला एवढी गर्दी होती, आम्ही ट्रेन पण 2-3 सोडून दिल्या. मग ना इलाज, आम्ही आता स्लो ट्रेनला आलो आणि फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं होतं, त्याच्यामुळे बरं झालं.
काय करू घेऊन? पोहे दे मला पण.
फर्स्ट क्लासचं तिकीट काढलेलं म्हणून गर्दी तरी कमी भेटली, नाही तर बघा बाहेर बाकीच्या ह्याला तर खूप गर्दी. आणि त्यात लकीली आता आम्ही स्लोला आलो आणि इथे डोंबिवली ट्रेन लागली होती, त्याच्यामुळे एक फायदा झाला की जास्त गर्दी नाहीये आणि फर्स्ट क्लासला पण गर्दी नाहीये. आणि अथांगला जिजूंनी खाऊ पाठवलंय. काय पाठवलं आता? ये चॉकलेट. बाबू माझा आता एवढा तू फोडून खाल्ला असता, त्याला बरं नाही म्हणून तसंच हातात घेऊन बसलाय. आणि हिने माझी आज लय भांडणं केली म्हणून ती तोंड फुगवून बसली आहे. आणि या दोघी हसतायत त्याच्यावर, अशी माझ्याशी भांडते म्हणून.
हा, त्यालाच केलंय मी.
तिचा मेकअप खराब झाला ना म्हणून ती माझ्याशी भांडते, माझ्यामुळे तिला भरपूर वेळ वाट बघायला लागली. ही बाई, हिला भूक किती लागली आहे. घरून डब्बा वगैरे घेऊन आली पोह्यांचा आहे.
नाही.
खाव खाव.
नको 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 आहे त्याला.
आतमध्ये घडी करून ठेवते.
चला आता आम्ही जातो आमच्या भावाच्या घरी आणि मग तेव्हा चालू करेन ब्लॉग.
Let's go.
आता आम्ही आलो इथे, मला उशीर झालेला म्हणून 2 तास घरी थांबलेल्या, पण त्या टायमिंगमध्ये ह्यांनी मिठाई वगैरे घेऊन ठेवायची ना. आता आम्ही कसं भावाच्या घरी जाताना मिठाईचा बॉक्स घेऊनच जातो. प्रत्येक बहीण शास्त्र असतं, चांगलं असतं की भावाच्या घरी जाताना ना मिठाई घेऊन जायची असते, गोड गोड काहीतरी घेऊन जायचं असतं.
उचलून घेऊ.
तर मी रसमलाई घेतली आणि माझा सेम डब्बा दीपाने रसमलाईचा तसाच घेतलाय.
ए आले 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 आले.
आता ह्या दोघी इथे थांबल्यात मिठाई घ्यायला. अंजीरची मिठाई घेतली, आता एक आली आहे घेऊन, एक आहे थांबली आहे, एक घेते,
तिकडे आपलं दुकान पण जेवले
मोठी घेते. चला आता जातो घरी, मिठाई घेतली आम्ही. तर आता आम्ही पोचलोय आमच्या भावाच्या घरी आणि बसलो थोडा वेळ, जरा पाणी वगैरे पियालो आणि मग जेवायला बसलो, कारण का ते सुद्धा आमच्यासाठी थांबले होते म्हणजे जेवण्यासाठी आमच्यासोबत. तर आम्ही पटकन पहिले जेवून घेतलं आणि आज जेवणामध्ये मस्त छान बेत बनवला होता आणि खूप छान जेवण बनवलं होतं त्यांनी. जेवायला पण खूप एकदम भारी वाटलं, कारण का खूप धमाला पण झालेलं एवढा प्रवास करून आणि भूक पण खूप लागलेली.
आधी एवढी खाऊन बघा.
<laughs> भावाच्या घरी गेल्याच्या नंतर हे सुख आपल्या नशिबाला आलं पाहिजे, ना की साडी, चोळी, पैसा, लत्ता, गिफ्ट वगैरे. हे खरं सुख आहे. जेव्हा ताट आपल्याला भरलेलं भेटतं ना, त्या दिवशी आपण आपल्या आयुष्यात आपल्या भावाच्या मनात आणि आपल्या भावजाईच्या मनात खूप छान असं स्थान निर्माण केलेलं असतं. दीपाची सुरुवात पण झाली, वाट बघत नाही काय नाही.
कोणतं पाहिजे? शेंगदाण्याची चटणी पाहिजे.
भूक लागलेली.
शेंगदाण्याची चटणी अक्कलकोटवरून आणलेली आहे.
शेंगदाण्याची चटणी दे.
लबुबू
लबुबू
लबुबू.
चल लबुबू.
हे बघ, ही दीपा, ही दीदी आणि ही आशू, तिघी जणी मिळून ही बाहुली बनलेली आहे.
बाहुली कोणी हातात घेऊन फोटो काढला.
मग माझ्या बहिणींना मी घेणार नाही का? ही माझ्या बहिणींना मी घेणार नाही, माझ्या बहिणींना मी प्रेम करणार ना.
किती डेंजर आहे कोण ग तिचं.
तूच लबुबू आहे.
असं ते रिअल फेस आहे माझ्या बहिणीचं, रिअल फेस आहे माझ्या बहिणीचं.
कोण बहिणी?
त्या तिघी पण अशाच आहेत, तरी पण मी समजून घेते ना.
कोण तू कोणाला बोलते?
मग ही बाहुलीला पण प्रेमच करणार ना.
आपल्या तिघींना पण बोलते ती.
आणि तू ते ह्याच्यामध्ये,
आशू, दीपू आणि दीदी.
कारण की स्वतः लबुबू आहे, स्वतः लबुबू आहे, स्वतः
स्वतः नाही, स्वतः नाही, स्वतः नाही.
स्वतःच आहे लबुबू.
स्वतः स्वतः लबुबू आहे.
नो नो नो.
ए
नाही, थांबा थांबा, सगळ्यांनी ऐका काहीतरी आता बोलतोय.
बाय सीता.
अरे पाय पिढे पाय उलटेच आहे बहिणीसारखे,
हीच उलटी आहे बहिणी.
बहिणीसारखे पायच उलटे.
ए मोठा
फुल दाखव ना बहिणी, लाईट लागत नाही इकडची.
यातलं देऊ का, काढू का पिशवी?
वहिनी कधी हो लावणार लाईट? एवढा काळो कसा ब्लॉग बनवला.
बोलायचं ना.
मला वाटलं लागत नाही लाईट.
लागता लाईटी समजलं.
तू विचारलास तर मी बोलणार ना.
हा बघा.
तू आता बोललीस लाव म्हणून तेव्हा त्यांनी लावली.
हा.
बघा,
नाही तर काय.
ते कामात आहे, तू बसली आहेस.
हे माझ्या घरातले असे आहेत.
बोल.
तो बघ तयार झाला दादा आमचा, तयार झाला राखी करायला.
गर्दी केवढी होती त्या दुकानात.
तो बघ, तो बघ, ते सोड.
राखी मेरी काय
त्याला बोल. सूटबूट घालून पूर्ण तयार.
पावडर वगैरे लावून.
हाफ हाफ पॅन्ट बसतो बोललो, हाफ पॅन्ट बसतो मी.
नाही, बरं झालं नवीन कपडे घातले.
हा नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
लागली.
मस्त वाटतं.
हा, ही टिकली, साडीची पडलेली टिकली लावली तुला.
काय लागलं?
काय बोलली काय?
नंबर वाईज बांधायची, जसे आले तसे.
वहिनी हसते दीपाशी बोलली.
पहिले मोठी, मग तू, मग ही, मग ती लास्ट.
नको खेचू तुझी घाल.
आपला लास्ट आहे, आपला लास्ट आहे.
आपण चॉकलेट आहे.
स्माईल सोनू, स्माईल कर.
इथे बघ, इथे बघ. इथे बघ, इथे.
एक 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 असं कर, असं कर, असं कर एकदा.
नाही.
कर एकदा, एकदा कर,
असं.
तू पण हे बघ, मामा पण.
कर. माझी राखी दाखव. माझी राखी.
बघूया.
माझी राखी ओम आणि तिच्या हातावर पण बघा.
दीदी.
दाखव ना ओम बोललेला.
दाखवा आमचा ओम दाखवा.
हे बघ, हे हसतायत मला सगळे.
हे बघ, हे बघ, हे बघ, ही एवढी पब्लिक हसते.
इकडे बघा थोडंसं. बस ना, फोटो काढतो ना मी. चला.
पहिले बघ, मी तेच बोलते, पुढे ये.
हा, चला चला,
पुढे ये इकडे.
हा.
झाले सेट. काढू सेल्फी.
अगं नको, ही खाली जाते.
उभीच राहा. उभीच राहा.
थांब, अशी अशी. हा, इकडे गॅप मध्ये मावतेस.
हो, एक नंबर.
Bye.
Bye.
Bye bye.
Bye bye.
Tata.
Bye मामा.
बोल बाय मामा.
मोबाईल घेतलात ना सगळ्यांनी आपापला?
Bye bye.
नाही पप्पा,
नाही, मोबाईल आहेत ना आपापले.
हा, तर विसरलो तर उद्या घेऊन या.
घेत नाही. बाय बाय, चला बाय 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 बाय.
चला.
मोठ्या भावाला झालं रक्षाबंधन करून, आता छोट्याला करायचं तर तो वाट बघतोय घरी, आता वर घरी जाणार, मग त्याला रक्षाबंधन करणार, त्याच्यानंतर बघू पुढे काय.
रात्रीचा फोन आहे. हॅलो,
मी येतो लगेच.
आम्ही आता निघालोय.
बारक्या भावाचा फोन आलाय. दीपा बसली आहे आशूच्या मांडीवर, थोडा ऍडजस्ट करावा लागतो.
काय बोलतोय? हा, आताशी निघालोय. हो,
आताशी निघालो आम्ही, तर त्याला करमत आहे, घरी एकटाच आहे ना.
आम्ही आता येणार 5:30-6 पर्यंत.
5:30. मग पप्पाची डान्स पण
हा, ठीक आहे, चालेल. हा हा, चालेल.
तर आता आम्ही आलोय घरी आणि मी माझ्या घरी जाऊन आहे ना चेंज वगैरे करून आली, कारण का आम्हाला थोडा ना रस्त्यामध्ये पाऊस लागला आणि खरं तर रिक्षा पण भेटत नव्हती आणि खूप गाडी घोडा सगळा बंद होता, कारण का इतकी ट्रॅफिक होती ना की रिक्षावाले घाटकोपर स्टेशनजवळच थांबून होते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मेट्रोची सुविधा आहे लकीली छान, म्हणून बरं झालं. मग मेट्रोने आम्ही असल्फाला उतरलो आणि असल्फावरनं आम्ही सगळे डिवाईड झालो, तर त्यामुळे असल्फा मेट्रो स्टेशनवरून माझं घर थोडं डिस्टन्सवर आहे, तिथून मला चालत जावं लागलं. आणि पाऊस भेटल्यामुळे माझी साडी आहे ना ती खराब झाली, त्याच्यामुळे मग मी चेंज करून आली. आणि आता मी माझ्या बारक्या भावाला आहे ना ओवाळून घेते, त्याला रक्षाबंधन करून घेते. तर तो बिचारा कंटाळलेला, तो कंटाळून कंटाळून तो रुसून बसलेला आणि मग तो आता इंटरेस्टच घेत नव्हता, तोंड पाडून बसलेला, जास्त काय बोलत बिलत नव्हता, म्हणून मुद्दामून मोबाईलमध्ये बघत बसलेला, म्हणजे आम्ही फिरून आलो म्हणून. <laughs> तर थोडं तो पण असं म्हणजे तेव्हा त्यापुरतं सगळं ते थोडापुरतं आमच्यामध्ये भांडण आणि रागरुसवी असतात, नंतर मग नॉर्मल होऊन जातं. आणि पप्पा आहेत ना मुद्दामून आहे ना, म्हणजे त्यांना काय व्हिडिओ वगैरे करायला येत नाही आणि ना मोबाईल घेऊन ते व्हिडिओ शूट करतात असं दाखवत होतं मला, मला बोलवते इथे बघा इकडे बघा माझ्याकडे मी व्हिडिओ काढतोय. ते त्यांना ना असलं आवडत नाही, पण ते कधीतरी मस्ती मजाकमध्ये असं करतात. हो काय बाप्पा नाही, कुठे बाप्पा आहे? हा हे आहे बाप्पा, हे बघ मम्मा तुला लाकी बांधते नवा नवा.
दे इकडे.
दर हात कर पुढे. पिल्लू ह्याय कुठे? हा
पैसा.
पैसा फिरव. हा फिरवते ना मम्मा, पैसा फिरवते, पैसा फिरवते. ऐक तू आहे ना, तू ह्याची पूजा कर आणि ह्याला करा.
आता तू पण फिरव.
तू फिरव, तू फिरव मम्माच्या, मम्माच्या.
तू फिरव.
हा हे दूध दूध थोडंसं बाहेर. नाही नाही शास्त्र पुरतं. अगो
बोट लाव रिंकू.
कसं वाटतं
नको.
स्वामी?
स्वामी.
आता तू राखी बांधलेली दाखव टेडीला. तू औक्षण पण केलं त्याचं. वा, टेडीला राखी बांधली मम्माकडून घेऊन.
लाईटीचा शॅडो
आता आता तुला बांधलेली राखी दाखव मम्माने.
पाठ पण
वाव, ही मम्माने राखी बांधली आतांगला. वा, थांब दाखव दाखव, थांब थांब थांब.
हात पण हा
ही सोनू हात किती हलवतो बच्चा.
मग अशी काय झोपली नुसतं खोकला. आता ती लोक ओवाळत होती ना.
वाव, गणपती बाप्पा पण आणि ओम पण आहे तुझ्या राखीत.
आता असंच काढू दोघांचा.
हा वा,
हॅलो मिस्टर.
आमचं रक्षाबंधन झालं. आता आले आमच्या फादरचे सिस्टर.
सुरी घे बाबा.
आमची आत्या आली आहे आणि आत्ते पप्पांसाठी काय घेऊन आली आहे स्वीट?
काय चाललंय? मी चालली
काय घेऊन आली आत्ते स्वीट?
पेढे पेढे.
पेढे.
त्यापेक्षा जास्त खात नाही तुम्ही.
परंपरा आहे. हे बघा दीदी खोलते ते बॉक्स. हे आमच्या आत्याने आणलंय.
कैलाश डेअरी फार्म है ना, घाटकोपर.
घ्या
नाही नाही, हे कैलाश डेअरी
नाही, गणेश लिहिले.
तुमचा बॉक्स.
अच्छा. पेढे तसेच आहेत ते कैलाश.
आते मस्त आहे तुझी हे.
ही परंपरा आमच्या घरात इथून चालू झाली आहे.
त्रिभुवन त्रिभुवन.
आता हे ठेव ना, त्यातच दोन तीन ठेवू का?
आता आते पप्पांना करते रक्षाबंधन.
एक ठेव हा.
हा हा ठीक आहे, आपल्याला ते सेक्शन करायचं. काय पाहिजे? पुढे बघ.
तुझ्या
चालू आहे. तू केला नव्हता, केली पण असेल. केलीच नाही चालू. काय मी केली आहे. लगेच खोलून येते. हा देते मम्मी.
पप्पांच्या बहिणीने बांधलेली राखी.